देड़े देड़े हा आक्रोश आहे मधल्या एका, एका तरुणाच्या छळाला कंटाळून आपला जीव दिलाय यानंतर सोशल मीडियाच्या माध्यमातून सुरू असलेल्या छळाचा प्रकार समोर आलाय जालना जिल्ह्यातल्या अंबड तहसील कार्यालयासमोर नागरिकांनी ठिया आंदोलन केलंय अकरावीत शिकणाऱ्या तरुणीनं एका तरुणाच्या जाचाला कंटाळून राहत्या घरी गळफास लावून आत्महत्या केली होती तिला त्रास देणाऱ्या तरुणाला फाशी देऊन हे प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालवण्याची मागणी केली जाते सगळं खरं सांगते माझ्या पुरीची एक चूक नव्हती माझी मैत्रीण होती ती आणि आम्ही खूप जागरूक पेरेंट्स होतो आज आम्ही कुठं कमी पडलो नाही पण माझ्या लेकराला आय डी फक्त तिच्या मा पाठला करून तिची आयडी मागितली इन्स्टाची फक्त तेवढ्या आयडीला माझी पोरगी बळी पडली एक मैत्री केली माझ्या पोरीने आणि ती मैत्री आज तिला जीवाशी घेऊन गेली आणि जेव्हा तो आंबड मध्ये तिला आडवत होता आणि तिला एकदम खालच्या लेवलची जी तडखळ लँग्वेज असती ती लँग्वेज त्याने एवढी वापरली जी कि तिच्या आयुष्यात कधी तिला माहित नव्हती बाळांन कधीच कधीच इंस्टावर मैत्री करू नका ग माझ जज होणार पिल्लू होत सगळे मस्त तरी शाळेची आंबड तालुक्याची शाळ होती ग माझ नॅशनल लेवल पर्यंत गेलेलं गोल्ड मेडल गेलय ग या पोरांना बळी पडू नका रे पोरांनो माय बहिणी येत रे तुम्हाला आज माझ काळीच गेलय रे माझ्या आई वडील मी माझा नवरा उद्ध्वस्त झालोत रे आमच्या घरात एक फुलता एक वारस गेलाय आणि त्या दमाला एवढंच नाही सर मी त्याच्या घरी गेले होते हात पाय पडले त्याच्या आई वडिलांपुढं की मॅडम ठीक आहे माझ्या मैत्रिणी माझ्या माझ्या पोरीने माझी मैत्रीण गेली तिनं चूक केली ना तर तुम्ही सांभाळून घ्या तुम्ही तुमच्या पोराला दापा तर त्याची आई एवढ्या खालच्या लँग्वेज मध्ये माझ्या पोरीला बोलली माझ्या पोरीला सहन झालं नाही माझी पोरगी म्हणली मम्मी माझ्या संस्कारावर बोलली आणि तुम्ही सगळेजण माझ्यावर विश्वास ठेवू नका हो तिच्या सगळ्या सरांना विचार माझं लेकर किती डिसिप्लिनच होत तालुक्यावर जात होतो भैया साहेब जवळ घ्यायचे माझ्या पिल्ल्याला आणि आज ते राहिलं नाही माझ्या लेकराला माहितीये का पोरीनो जेव्हा आपण समजूत काढायला जातो ना तेव्हा त्याचे पॅरेंट्स काय म्हणले माहितीये म्हणून पोहरावर आळ घेतली हे मुलगी पोरावर आळ घेईल का ग तिची इच्छा स्वतः घालून घेईल का ग आज माझा लेकरू ती पोरीचा डाटा आहे ग पोरीनो त्या मोबाईल मध्ये आणि आज मी सांगते टाकपणे सांगते

त्या पोरीच्या पाया पडली गती ती जाऊन तो परत येईल तो परत येईल त्याची जामीन मंजूर झाली परत आ की मला जोडणार नाही मला माझ्या साक्षी दिदीला जोडणार नाही म्हणला म्हणून माझ्या बाळाने उरकून घेतलं ग पाच मिनिटात गेलं ग पाच मिनिटात माझ्यासोबत शाळेत होत ग माझ पिल्लो पाच मिनिटात तिनं खेळ केला ग सगळा त्याच्यासाठी मी तुम्हाला सगळ्या पोरींना सगळ्या इथं जमा झालेल्या पत्रकारांना एकच विनंती करते माझ्या बाळाला न्याय माझ्या बाळाची शेवटची इच्छा होती कि मम्मी तो आपण मध्ये फिरला नाही पाहिजे तो जीवंत नाही राहिला पाहिजे माझ्या लेकराची एवढी एवढी मान जशी मोडली ना तशी त्याची मान मोडा तशी त्याला कायद्याने फाशीची शिक्षा द्या फाशी झाली पाहिजे संबंधित तरुणाला पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं त्याच्यावर पॉक्सो अंतर्गत गुन्हा दाखल झाला होता पण त्याची जामिनावर सुटका होईल असं कळल्यानं तिनं घाबरून आत्महत्या केल्याची चर्चा आहे सध्या संबंधित आरोपी हा पोलिसांच्या ताब्यात आहे